हे मार्बल आहे, सगळे गोळ्या, औषध, आलं लसूण साठी सगळं वापर करता येत.
भेटेल
हे गुटी उघडायचं दगड आहे,
गुटी उघडायचं. ओके,
म्हणजे देवाचा आपण गंध उघडू शकतो, गुटी उघडू शकतो बाळांचं.
हो हो,
पंती आहे, मंदिरात लावायचा तुळशी कट्टा, तुळशी कट्टा आहे छोटा.
दगडी पण ती आहे, मस्त. नमस्कार मित्रांनो, थंबनेल आणि तुम्हाला हायलाइट बघून समजलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. त्यासाठी आपण आला आहोत सांगलीतील. सांगलीत आपण चिंतामणीराव पुतळा इथे आला की बरोबर लेफ्ट साईडला हे आपलं राजवाडा आहे, जिथे राजवाड्याच्या इथे बरोबर आपल्या लेफ्ट साईडला ह्या ताई बसल्या आहेत, जे की आपले मार्बलची भांडी, दगडी भांडी, छोटे छोटे युनिक व्हरायटी सर्व यांच्या स्टॉलवर तुम्हाला भेटणार आहेत. तर लवकरात लवकर यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. आणि हा आपला जातो रस्ता सांगली महानगरपालिकेकडे. चला तर त्यांच्या आज छोट्याशा स्टॉलवर आपण भेट देणार आहोत आणि बघणार आहोत कोणत्या कोणत्या छोटे आपले दगडी मार्बलची भांडी आहेत.
नमस्कार,
तुम्ही तुमचं गाव कोणतं आहे?
गाव माझा आष्टा आहे.
आष्टा. आष्टावरून येता का तुम्ही?
हो,
म्हणजे आष्टावरून एवढ्या लांब हे विक्रीसाठी सांगलीमध्ये येत आहे.
येतो.
ओके, आम्हाला व्हरायटी दाखवता का?
हे मार्बलचं वस्तू आहे, सगळे गोळ्या, औषध, आलं लसूण साठी सगळं वापर करता येत आहे.
म्हणजे आयुर्वेदिक औषध वगैरे ह्यात आपण करू शकतो.
हा, सगळं होऊ शकतंय.
हे मार्बलचं किती साईज केवढी आहे?
हे साईज साईज ह्याची माहिती.
साईज बघू शकता,
हे सातशे रुपये सांगितलंय,
सातशे रुपये. कमी करून कितीला भेटेल?
कमी करून चारशे रुपये भेट.
चारशे रुपयाला भेटेल. ओके, मस्त. जे आपले आजी पहिला खलबतच चेचायची, तसं आता हे जे म्हणतात ना आजीचा बटवा, ते आता ह्याच्यामध्ये येणार.
हा, असं हे नवीन निघा.
मार्बल मध्ये तुम्ही आयुर्वेदिक औषध वगैरे हे पावडर तुम्ही करून पॅकिंग वगैरे करून विकू शकताय, कारण मार्बल मध्ये जास्त खर लागत नाही ना, त्यामुळे आपल्या औषधासाठी हे मार्बलचे तुम्हाला हे मार्बलचे खलबत्ता बघू शकताय.
करू शकताय, लागत नाही.
खूप छान इथे व्हरायटी आहेत आणि लहान मोठं तुम्हाला पाहिजे तेवढ्या साईज मध्ये भेटणार आहे. आणि त्यामध्ये साईज कोणती येत आहे
हे साईज आहे, त्या मीडियम साईज हा आहे, त्याच्यामध्ये ही साईज आहे, सगळ्यात लहान साईज ही आहे.
आणि कलर कलर हा एक आहे काय?
हा, हा ग्रॅनाइटचा आहे.
छोटा बघू शकताय, मस्त
हा, हे ग्रॅनाइटचे आहे, ग्रॅनाइट
गायनॅक म्हणजे ह्याच्या आत वगैरे बघू शकताय, खूप छान ह्याच्या आत हे आपल्याला त्याला म्हणजे नंतर घासायला वगैरे काय लागत नाही,
नाही, साबणानं धुतल्यानंतर वापरता येतं लगेच.
साबणानं धुतल्यानंतर सुद्धा हे वापरू शकताय. हे सगळ्यात छोटं आहे का?
हा,
हे सगळ्यात छोटं आहे. त्यात मोठी साईज
ही आहे.
हे प्राइस काय बसेल?
हे पाचशे रुपये,
पाचशे रुपये. पाचशे रुपयाला प्राइस बसणार आहे.
आपल्याला तीनशे रुपयाला मिळतंय.
ओके, पाचशे रुपयाला सांगतात ताई आणि लास्ट तीनशे रुपयाला आपल्याला भेटून जाईल. त्यामध्ये हा व्हाईट कलर आहे आणि हा एक कलर आहे,
कलर दोन कलर आहेत, दोन व्हरायटी आहेत.
दोन कलर आहे. ओके, आणि आम्हाला
हे गुटी उघडायचं दगड आहे,
गुटी उघडायचं. ओके,
म्हणजे देवाचा आपण गंध उघडू शकतो, गुटी उघडू शकतो बाळांचं.
हो हो, हा आता लहान मुलांना वगैरे.
पूर्वी करत होते तसं चालतंय, गंध उघडायचं.
ओके, देवाचं ते जे गंध उघडतात ते पण. ओके, मस्त.
ते अंदाजे कितीला असेल?
हे तीनशे रुपये आहे, अडीचशे रुपयाला मिळतंय.
अडीचशे रुपयाला. आणि ते की
त्यांचं ते असते उघडण्यासाठी, हे इथं उघडू शकताय, उघडू शकता.
हा हा म्हणजे डायरेक्ट उघडू शकतो. ओके, मस्त. साईज वाईज आपल्याला रेट भेटणार आहे.
हा, हे दगडी खलबत्ता आहे, हे खरडा, सगळा मसाला, शेंगदाणे वगैरे सगळं बारीक करू शकताय.
म्हणजे पहिला खलबत्ता असा होता जुना, आता नवीन फॅशन मध्ये नवीन डिझाईन.
हा, आता हे नवीन फॅशन निघालंय, हे नवीन डिझाईन आहे.
मस्त.
जसं तुम्ही कर करताय तसं करू शकताय, सगळं होत
ओके, म्हणजे हे मला वाटतं ह्यातनं बाहेर पडत नाही मसाला वगैरे.
नाही, आतल्या आत सगळं होत असतंय.
हा, ह्यात पण साईज आहेत वाटतं,
हा, ह्याच्या साईज मध्ये ही एक साईज आहे, मीडियम साईज. यात काय आलं, लसूण, वेलदोडा हे सगळं होऊ शकतंय.
मीडियम साईज. आणि ह्याची प्राइस काय असेल?
हे साडेतीनशे आहे, अडीचशे ला मिळतंय, अडीचशे.
लास्ट अडीचशेला भेटणार. ओके, त्यात बारकी साईज पण आहे वाटतं,
त्याच्यामध्ये हे बारकी साईज आहे, हे तीनशे रुपये आहे, अडीचशे रुपयाला मिळेल.
तीनशे रुपयाला अडीचशे रुपयाला भेटेल.
हा,
म्हणजे जे छोटं वगैरे मसाले वगैरे आपल्याला.
आलं, लसूण, काजू वगैरे करतात ते त्याच्यासाठी आहे, तर करू शकताय.
ओके, ह्यात साईज बघू शकताय, मस्त साईज आहे. छोटी साईज कितीला भेटेल आपल्याला?
हे दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
पंती आहे, मंदिरात लावायचा तुळशी कट्टा, तुळशी, हा दगडी पंती,
दगडी पंती आहे. होय काय? आता दिवाळीसाठी अशा पंत्या आपल्याला भेटणार, दगडी पंती
हा लावतात. आणि आपल्याला तुळशीला वगैरे लावायचं असलं तरी बी लावू शकताय.
तुळशीला. हा हा हो हो, तुळशीपाशी पण आपल्याला दगडी पंती छान आहे.
वापर
म्हणजे जे काही पाणी वगैरे लागले की काय प्रॉब्लेम नाही.
काही होत नाही, तेल बिल गळत नाही, दिवस रात्रभर जळत असत्या, स्लो असतंय.
ओके, गळत नाही. त्याची प्राइस काय असेल?
हे साडेतीनशे आहे, अडीचशे ला मिळतंय.
साडेतीन अडीचशे रुपयाला भेटणार.
हे तुळशी कट्टा आहे छोटा,
मस्त. हे सगळं तुम्ही हाताने बनवलाय?
छोटी साईज आहे. हातात
हो का? बघू शकताय हाताने बनवलेलं किती छान हे तुळशीचा कट्टा आहे. म्हणजे आपण शो पीसला पण ठेवू शकतो आणि जे अपार्टमेंट मध्ये वगैरे राहतात ते सुद्धा आपले तुळशीचा कट्टा म्हणून हे गौरीला ना, हा गौरीला डेकोरेशन साठी वगैरे पण ठेवू शकतात.
शो पीस पण ठेवू शकता, ठेवतात. गौरी गण गौरीला ठेवतात ना, गौरीला डेकोरेशन.
त्याची प्राइस काय असेल?
हे पाचशे रुपये, पाचशे रुपये फायनल आहे, एकच प्राइस.
पाचशे रुपये फायनल, एकच प्राइस. ओके,
हे चपाती पोळी एक नंबर होतंय, मार्बल मध्ये सरकत नाही अजिबात, जसं लाटचाल तसं होत.
हे मार्बल मध्ये. हो का? मस्त. ह्याची साईज वाईज पण भेटणार आपल्याला,
हा, हे सहाशे रुपये आहे, चारशे पर्यंत मिळत आहे
चारशे रुपये पर्यंत आपल्याला हे भेटणार. मस्त. हे सगळं तुम्ही तयार केलंय?
तयार करून. हे दगडाचे नंदी आणि पिंड आहे,
हा
या देवारात मंदिरामध्ये शो पीस असं ठेवू शकताय.
हो हो, ठेवू शकताय. दगडी वस्तू आपले शोपीस म्हणून ठेवू शकतो.
दगडी वस्तू.
याची प्राइस काय असेल?
ह्याची प्राइस आठशे रुपये.
आठशे रुपये.
पाचशे एक्कावन्न मध्ये मिळू शकतो.
खूप छान छान व्हरायटी आहे त्यांच्या. दगडी जे आपली पुरातन काळात आपण वापरत होतो, हल्ली आपल्या
हे जात आहे छोट छोट्या मुलांसाठी खेळायला, कोण कोण शो पीस म्हणून बी ठेवतात, हा वापरू शकता.
छोट जात, म्हणजे भातुकलीच्या खेळासाठी आपण हे वापरू शकतो. मस्त.
कोण कोण शो पीस म्हणून पण ठेवतात.
ते असं ओपन सुद्धा होतं. जे की आता हे सगळं ह्या जनरेशन मध्ये हे विसरल्यात मुली, त्यामुळे आपल्याला आठवण करून देण्यासाठी हे छोटं आपलं त्यांना जातं दिलं जातं.
विसर जात.
मस्त. फिरवा बघू त्याला. हे मध्ये धान्य घालून आपण
इथं धान्य घालू शकताय, इथून हे असं पडत असतंय, दळू शकता.
आणि असं हा, हे कितीला भेटत तिथे?
हे चारशे रुपये अडीचशे रुपयाला मिळतंय.
अडीचशे रुपयाला भेटणार आपल्याला.
हे पूर्वीचं खलबत्ता आहे, पूर्वी जे लोक वापरत होते ते हे आता कोण कोण पूर्वीचे जे असेल त्यांना जे आवड असेल ते वापरतात, अजूनही वापरतात,
हो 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 मस्त. हा वापरतात अजून. हो हो. हे जे डिझाईन म्हणजे आकार ते डिझाईन मस्त छान केलेली आहे, बघू शकताय, मस्त डिझाईन केलेली आहे. या छोटे मोठे भेटणार, साईज वाईज भेटणार आपल्याला.
मिळतात, साईज मिळते.
अंदाजे काय प्राइस असेल?
त्याचे सहाशे रुपये,
सातशे रुपये
चारशे पर्यंत भेटतात
भेटणार. म्हणजे सगळं इथं आले की कमी करून भेटणार आपल्याला.
भेटतात. हे दगडामध्ये आहे, गुटी उघडायचं, हा
गुटी उघडायचं जे की वरवंटा पाटा असतो तसा.
हा तसे
छान छान यांच्या स्टॉलवर तुम्ही बघू शकताय, असे खूप छान यांच्या ते पहिला यूज करायचे, ते आता हल्लीच्या वातावरणाने हल्लीच्या काळामुळे ना हे आपण विसरून गेलो आहोत. पण छान असे तुम्ही अजून सुद्धा हे यूज करू शकताय. दगडी आपले खलबत्ता, वरवंटा आणि आपले पोळपाट वगैरे सर्व यांच्या शॉपमध्ये तुम्ही खरेदी करू शकताय. त्यांचा पत्ता आपण सांगितलेलाच आहे, अनेकदा पत्ता सांगू आपण.
देण्याचे.
कसे होते जात?
हे हे पाचशे रुपये सांगितलं.
हे छोटं पण बघू शकताय, खूप छान असं छोटं हे आहे. लहान मुलींना खेळण्यासाठी पण हे वापरू शकतो आपण. तर लवकरात लवकर या आणि त्यांच्या स्टॉलला भेट द्या आणि खरेदी करा.
काय होणार ह्याच्यामध्ये?
शो पीस, शो
एवढं का हालत नाही?
ते खाली धरायचं.
त्यांचा स्टॉल कुठं आहे बघूया. तुमचा स्टॉल कुठं आहे तिथे?
राजवाडा चौकात, सांगली राजवाडा चौकात आहे स्टॉल.
राजवाडा चौकात, सांगली.
रोज येऊन लावत असते मी.
रोज असतं का? किती वाजेपर्यंत?
रोज सकाळी दहा ला येतो, संध्याकाळी सात ला बंद करतो.
सकाळी स- दहा ते सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्यांचा स्टॉल असतो.
संध्याकाळी सात.
नक्की लवकर यांच्या स्टॉपला व्हिजिट द्या आणि असेच तुम्हाला आपले जे पुरातन काळातले आपण खलबत्ता, वरंटा वरवंटा जे वापरत होतो ते आता हल्ली लोक विसरल्यात, पण ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी लवकर यांच्या यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. ते खूप लांबून येतात जे आपल्या विक्री करायला दगडीचे असे आपले व्हरायटी, तर लवकर द्या. यांचा स्टॉल आपण बघितला की यांचा स्टॉल राजवाडा चौकात आहे आणि कमी प्राइस मध्ये तुम्हाला छान छान दगडी वस्तू यांच्या स्टॉल भेटून जाईल. धन्यवाद दीदी.